अजून पण प्लास्टिक अजून पण आपल्याला दिसलं नाही आहे.
आपण एकदा आवाहन करूया.
ते या यूट्यूब चॅनेलकडून सुद्धा मी प्रशासनाला आव्हान असं करतोय की.
फाल्गुन वद्य तृतीया, शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर एक ऐतिहासिक घटना घडली. त्या काळात सगळीकडे अस्थिरता होती. एकीकडे मुघल आणि आदिलशाही यांचं वर्चस्व वाढत होतं, तर दुसरीकडे लोकांवर अन्याय होत होते. याच काळात जिजाऊंनी शिवनेरी गडावरील शिवाई देवीच्या मंदिरात जाऊन प्रार्थना केली, हे देवी, मला एक असा पुत्र होऊ दे जो अन्यायाचा प्रतिकार करेल आणि लोकांचे संरक्षण करेल. आणि त्या देवीच्या कृपेने काही काळानंतर जिजाऊंना पुत्रप्राप्ती झाली. आपल्या छोट्या बाळाकडे पाहून त्यांनी प्रेमाने त्याचं नाव शिवाजी असं ठेवलं, कारण हा बाळ शिवाई देवीच्या आशीर्वादाने जन्माला आला होता. असं एका नावातून एका नव्या इतिहासाची सुरुवात झाली. शिवनेरीचा उल्लेख येतो शिवरायांच्या जन्मामुळे, पण हा गड तेवढ्यापुरताच मर्यादित नाहीये. याआधी याने भरपूर इतिहास बघितलाय. सातवाहन साम्राज्यानंतर शिवनेरी किल्ला चालुक्य आणि राष्ट्रकूट राजवटींच्या ताब्यात होता. पुढे अकराशे सत्तर ते तेराशे आठ या काळात यादव राजांनी या भागावर आपले राज्य प्रस्थापित केले. याच काळात शिवनेरीला एक मजबूत किल्ल्याचे स्वरूप प्राप्त झाले. यानंतर इसवी सन चौदाशे त्रेचाळीसमध्ये मलिक उल तुजार नावाच्या सरदाराने यादवांच्या सैन्यात असलेल्या स्थानिक कोळी सरदारांचा पराभव केला आणि हा किल्ला जिंकला. यामुळे शिवनेरी बहिमनी साम्राज्याच्या ताब्यात गेला. पुढे अनेक वर्षे शिवनेरी वेगवेगळ्या राजवटींच्या ताब्यात होता. अखेर इसवी सन पंधराशे पंच्याण्णवमध्ये हा किल्ला आणि जुन्नर प्रांत मालोजीराजे भोसले यांच्या ताब्यात आला. हीच ती वेळ होती जेव्हा भोसले घराण्याचा या किल्ल्यावर प्रभाव वाढू लागला. शिवनेरी किल्ल्याची रचना खूप मजबूत होती. या किल्ल्याला जिंकणं खूप कठीण होतं, कारण चारही बाजूनी उंच उतार होता. त्यामुळे कोणतीही तोफ किंवा हत्ती किल्ल्यावर पोहोचू शकत नव्हते. किल्ल्यावरचे दरवाजे एक मोठा तर एक लहान अशा स्वरूपात होते. गंमत म्हणजे पहिला दरवाजा ओलांडल्याशिवाय दुसरा दरवाजा दिसतही नव्हता. अशा हुशारीने किल्ला बांधला होता. शिवनेरी किल्ला मजबूत असला तरी शिवाजी महाराजांचा विचार फक्त एका किल्ल्यापुरता सीमित नव्हता. त्यांना संपूर्ण हिंदवी Swarajya उभारायचं होतं. जर ते फक्त शिवनेरीतच राहिले असते तर कदाचित स्वराज्याचा विस्तार झाला नसता. म्हणूनच त्यांनी वेगवेगळ्या प्रदेशात जाऊन स्वराज्याचा प्रचार केला आणि आपलं स्वप्न पूर्ण केलं.
तुम्हाला काय वाटतं, शिवराय जर संपूर्ण आयुष्य जर इथे राहिले असते तर आजचा इतिहास काय वेगळा असता का? तुमचं मत कमेंटमध्ये कळवा. शिवनेरीचा इतिहास तर आपण पाहिलाच, पण शिवनेरीची आजची परिस्थिती नेमकी काय जाणून घेऊया इथे आलेल्या शिवभक्तांकडून.
उभा उभा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलोय शिवनेरी गडावरती. इथे आपल्यासोबत आहेत चेतन सर, जे की अस्तित्व फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया अस्तित्व फाउंडेशन विषयी, आणखीन त्यांच्या शिवनेरीवरच्या कार्याविषयी. सर,
अ, सर्वप्रथम ध धन्यवाद तुम्हाला माहीत आहे का यूट्यूब चॅनलचं. अस्तित्व फाउंडेशनच्या वतीने मागच्या आठ वर्षांपासून आम्ही विविध गड किल्ल्यांवरती स्वच्छता अभियान राबवतोय. अ, त्याची सुरुवात दोन हजार सतरा साली आम्ही केली होती आणि शिवजयंतीला सुरुवात केली होती. आता ह्या वर्षीच्या म्हणजे आठवं वर्ष आहे. तर आज अ, म्हणजे ह्या वर्षी आम्ही शिवनेरी हा किल्ला निवडला. पण मागच्या आठ वर्षांपासून आम्ही दरवर्षी साधारण एक तीन ते चार किल्ले आम्ही अ, तिथली स्वच्छता करण्याचा प्रयत्न करतो. प्रामुख्याने स्वच्छता करताना आम्ही प्लास्टिकच्या बाटल्या आहेत किंवा प्लास्टिकचा जो प्रकारचा कचरा आहे गार्डनवरती, जो विविध पर्यटक वगैरे येतात गाडावरती सर करताना, तर तो कचरा साफ करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर ह्या वर्षी आमची जवळपास एक तीस पस्तीस जणांची टीम आज शिवनेरी या किल्ल्यावरती आलेली आहे स्वच्छता अभियान करताना. अ, आ- अस्तित्व फाउंडेशन मध्ये तुम्ही बघितलं, लहान मुलापासून ते अक्षरशः सत्तर वयाचे आमचे ज्येष्ठ सदस्य आहेत, तर ते असं सविध विविध वयोगटातले आमचे सर्व सदस्य आहेत, जे या अभियानामध्ये आम्ही सगळे सक्रियरित्या सहभागी घेऊन आपलं गड स- कसं स्वच्छ राहिले, त्याचं संवर्धन कसं करता येईल यासाठी अस्तित्व फाउंडेशन मागच्या आठ वर्षापासून प्रयत्न करते. आज खऱ्या अर्थानं जर बघितलं, शिवनेरी अं, शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे आणि म- म- मागे अनेक वर्षांपासून आम्ही येतोय, पण ह्या वर्षी आम्ही बघितलं की बऱ्यापैकी हा गड आज स्वच्छ दिसतोय. अनेक ठिकाणी डस्टबिन लावलेलं आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आम्हाला पहिला असा गड बघितलाय जिथं प्लास्टिक क- खूप कमी प्रमाणात आम्हाला दिसतंय आणि प्लास्टिक बंदी तर गडावरती आहे. खाली आम्ही बघितलं की अं, अं, सरकारी कर्मचाऱ्यांकडून पण जर तुम्हाला प्लास्टिकची बाटली जर वरती न्यायची तर पन्नास रुपये डिपॉझिट आहे.
नमस्कार, मी मनीषा राजेंद्र चौधरी. आम्ही सगळे धुळे जिल्ह्यातले आहोत. आमचं धुळे ना गाव आहे आणि आम्ही सगळे योग शिक्षक आहोत आणि महाराष्ट्र योग शिक्षक संघटनेचे मी दिल जिल्हा अध्यक्ष आहे. तर आमचा जो जल्लोष ट्रॅकिंग ग्रुप आहे, तर आम्ही प्रत्येक रविवारी प्रत्येक वेगवेगळ्या गडावर जाऊन, आम्ही किल्ल्यांवर जाऊन महाराजांचं दर्शन घेतो आणि प्रत्येक निसर्गाचा आम्ही आनंद घेतो.
किल्ल्यावरती येऊन कसं वाटलं? म्हणजे किल्ला बघून तुमचं तुमचं काय मत आहे किल्ल्याविषयी? या.
सर, मला सगळ्यात आधी हे सांगावं असं वाटलं की जेवढे किल्ले पाहिले सगळ्यात इथं छान मला स्वच्छता दिसली. म्हणजे एक आम्ही खूप वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा थोडंसं हे होतं, पण आता मला पाहिलं की इथं खूप स्वच्छता आहे, ते पाहून मला अति आनंद झाला. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपले शिवप्रेमी एवढे झाले आहेत तर ते त्यांच्या प्रेमाला पाहून आणि शिवाबद्दल आलं झालेला आदर आणि प्रेम पाहून मला भरून आलेलं आहे. असंच प्रेम आपल्या शिवबावर करायचं आणि जे ज्यांना माहीत नाही त्यांना शिवबा काय हे सांगावं.
आपल्या इथे म्हणजे आम्हाला एक गोष्ट माहिती आहे जी की शक्यतो भरपूर जणांना माहीत नाही आहे, की आपल्या इथले जे काही बारा किल्ले आहेत ते वर्ल्ड हेरिटेज म्हणजे युनेस्कोमध्ये आता म्हणजे दाखल होण्यासाठी एक प्रस्ताव मांडला आहे.
हो.
स तर त्या प्रस्तावाविषयी तुमचं काय मत आहे? म्हणजे तुम्हाला काय वाटतं की ते दाखल झाले पाहिजेत का की कसं?
नक्की सर, चांगल्या गोष्टी तर कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे आणि ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. हा जो संकल्प आहे जे आहे ते आमच्यासाठी म्हणजे आनंदाची बाब आहे. आपल्या भारतीयांसाठी, आपल्या महाराजांचं कोण्या कोण्या ते कोपऱ्या कोपऱ्यात नाव जायला पाहिजे, अशी तर प्रत्येक भारतीयांची इच्छा आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत शिवनेरी गडावरती. तर आपल्यासोबत आहे एक छोटीशी संहिता. तिला आपण काही प्रश्न विचारणार आहोत, म्हणजे तिची आईच तिला काही प्रश्न विचारेल, त्याची उत्तरं ती कशी देते ते बघूया आपण.
नमस्कार
नमस्कार.
बेटा, शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय?
शहाजीराजे.
आईचे नाव?
जिजाऊ माता.
शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला?
शिवनेरी.
शिवाजी महाराजांच्या घोड्याचं नाव काय?
बादल.
शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय?
भवानी.
शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
एकोणीस फेब्रुवारी.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला?
रायगड.
शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला कोणते गुरुजी आलते?
गागाभट.
त्यांनी काय आणले होते?
सात नद्यांचे पाणी.
कुठल्या कुठल्या नद्या होत्या?
कृष्णा, सिंधू, कावेरी, यमुना, का कृष्णा आणि कावेरी आणि एका समुद्राचं.
शिवाजी महाराजांच्या मुलांचे नाव काय होते?
संभाजी महाराज आणि राजाराम.
ShivajiMaharaj तुला आवडतात का?
खूप.
का आवडतात?
ते खूप शूर होते म्हणून.
जय भवानी,
जय शिवाजी.
तर आपल्या छोट्याशा संहिताला एवढ्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तुम्हाला माहित आहेत का? अशी नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.